Hello guys, welcome to my new vlog. तर आज आहे अंशूचं अन्नप्राशन, तर त्याच्यासाठी आम्ही तयार झालो आहे आणि ताई पण तयार होऊ राहिली, पण अंशू खूपच रडत होता, त्यामुळं आई अंशूला घेऊन खाली गेल्यात. आता तो कारण त्याची सवयच आहे, जेव्हा त्याचा काही प्रोग्राम असेल तेव्हा त्याचं रडणं हे कंपल्सरी. तर आता आई खाली घेऊन गेल्यात त्याला आणि आईचं पण आवरून झाले आणि आमचे हे बिना आंघोळ करता झोपलेत.
मी परत चेक करून पाहते अंशूला गोड लागत नाही.
हां, ही बघा, ही टेस्ट करून पाहते अंशूच्या आधी सगळं व्यवस्थित लागत आहे का नाही. थांबा मी इकडून व्हिडिओ घेते.
त्याला तिखट नाही लागलं पाहिजे ना
हम्म, त्याला तिखट नाही लागलं पाहिजे.
अंशूला. तरी एवढं तिखट आहे.
तर इथं आईचं सगळं भरायचं काम चाललंय.
हम्म. हे पण चेक करून पाहू का?
ती कशाला फोडती?
चेक करून बघते ना.
चेक करायची का खाऊ राहिली?
आता ते टेस्ट करून बघायला पाहिजे ना.
तर इथं आता इथं पण थोडं प्रिपरेशन करायचं आहे. आता अंशूला इथं आंघोळ घालून परत आत बाथरूममध्ये आंघोळ.
झोपल्या.
थोडीशी भूक लागली, थोडी म्हणजे खूपच जास्त लागली, त्यामुळे ती चेक करते. <laughs> सकाळी तरी खायला दिलं होतं तिला, तेव्हा तिला गोड नाही लागलं. आता तिला अंशूचं चेक करायचंय. मला वाटतंय अंशूचे काका आलेत, बघूया.
अंशूचे काका
हा, हे अंशूचे काका आले.
हो, हॅलो हॅलो काही.
हा, ते मोठा पराक्रम करायला गेले होते.
हो, ते सांगायचं नाही ते गुपित. काही टाइम आले ब्लॉगच्या.
पराक्रम कमी ते.
बरं, ऐंशी कुठे येते, कुठे जाऊ दे.
झोपलाय तो.
काय काय खाऊन घेऊ मी.
अंशू रडत होता, त्यामुळं त्याला झोपायला दिले. अंशूच्या आईने अन्नप्राशन तेव्हा केलं केलं नव्हतं. अंशूच्या अंशूचं झालं बाई, अंशूच्या काका काकांचं अन्नप्राशन आईंनी केलं नव्हतं, त्यामुळे ते आता त्यांचं पण अन्नप्राशन आहे सोबत.
त्यांच्या आई.
त्यांना बी आता आंघोळ पांघोळ आता बाथरूममध्ये गेलाय करायला. आईला पाठवून देते आंघोळ घालायला.
हॅलो गाईज, सो माझी आता तयारी झाली आहे अंशूच्या अन्नप्राशनाची. सो बघा आता सगळे पदार्थ मी मांडले, असे सगळं सजवून ठेवले, पण अंशू अजून काही रेडी नाही आहे. त्याची मम्मी आता त्याचे जेवण तयार करतीये. अंशूच्या जेवणाचे पदार्थ रेडी झालेत. त्याची मम्मीचं काहीतरी भांडे घासायचं काम चालू.
वाटी वाटी घासू राहिली त्याची.
वाटी वाटी या. अंशू कुठे आहे? अंशूला अजून रेडी करायचंय. Anshu say hi. Hi hi Anshu hi.
इतक्या वेळ वेळेस लाईट गेली होती, इतक्या वेळ आत्ताच लाईट आली आणि अंशू आमचा अन्नप्राशनाची पूर्ण इथं तयारी झाली. आम्ही सा बारा वाजल्यापासून आवरून सावरून साड्या वगैरे घालून बसलोय आणि अजून आता <laughs> चार साडेचार सव्वा चार झाले. तर अजून आमचं हेच चालू आहे. अंशू आमचा झोप घेतोय आणि इथं ताई बघा चालू आहे तिचं काहीतरी मोबाईलमध्ये बोटं घालायचं काम आणि सारा पसारा वगैरे, कारण तुम्हाला माहीतच आहे गाईस, तुम्हाला माहीतच आहे, कारण घरामध्ये हा असा फंक्शन असला तर एवढं चांगलं असतं, बाकीच्या ठिकाणी पसाराच पडलेला असतो. तर आता तो आम्ही पसारा आमचं ही अन्नप्राशन सेरेमनी झाली की मग उरकू. तर असं डेकोरेशन वगैरे केलं आहे आणि सगळं असा थाट आहे आमचा. अंशूचे कपडे पण रेडी आहे आणि काका रेडी नाही आहे. इथं सगळं हे झालंय, त्याच्या इकडं शाही स्नान पण झालं इथं आणि हे सगळं असं असं केलंय डेकोरेशन,
सगळं मी केलंय.
मस्त आहे ना?
रेटिंग करा कसं झालंय त्या- याला.
हा, अंशूच्या मावनी केलंय,
काकाने केलंय, काकानं.
अंशूच्या मावनी केलंय डेकोरेशन.
असं काही नाही, मी होतो दिवसभर सकाळपासून मला करून घेतलंय
हा
हा, त्यामुळेच कपडे खराब झाले.
माझ्याकडून आणि आता जास्त क्रेडिट करता बघा बरं, कपडे पण नाही चेंज केली. हे सगळे नटून टटून बसले, काहीच करत नव्हते, सगळं मीच केलं. जाऊ द्या, ते तवाचा व्हिडिओ नाही काढले, आता ब्लॉग घेता सगळं झाल्यानंतर.
हा बस.
बरं जाऊ द्या, मर्दा मी केलंय. रेटिंग देऊन टाका किती कसं झालं त्याला.
यांचं लहानपणी अन्नप्राशन करायला भेटलं नाही, त्यामुळे बघा अन्नप्राशन करते फक्त विरुद्ध बाजूला बसून.
तुला ठेवलं का आणि खाली? मी आता परत पॅकिंग करते दुकानदाराला रिटर्न.
हे बघा अन्नप्राशन कार्यक्रम झालेला आहे अंशूचा. आडवा करतो आता यालाच.
हे संपलं का? हे संपवलं त्याच्या आईने.
ते बघा <laughs> सगळ्या वाट्या रिकाम्या करून पुढे ठेवा वहिनीच्या, सगळ्या वहिनी संपू राहिल्या असं म्हणायचं. वहिनी संपलं पाहिजे ना सगळं. ते बाई हे पण खाऊ राहिलं याच्यामध्येच.
मी गोळा करते.
<laughs> एवढं सारं केलं तर कष्ट करा, एवढं करायला कष्ट केले दोन तास, आणि आता ते सगळं हे करायला फक्त पंधरा मिनटं लई झाली, दहा ते पंधरा मिनटं ॲव्हरेज.
हे फळ द्या इकडे.
पूर्ण एवढं डेकोरेशन करायला टाईम गेलता, खूप टाईम गेलता, कष्ट पण केलं ते लय भरपूर. सगळं मी करू लागलो यांना, मी नाही केलं, मी करू लागलो, मी ते सांगतोय.
काय फोटो काढायला आले फक्त.
आजलं ते फोटो काढले, ते ते याला
हा ये दांडक्यांना का काट्यांना गेला.
चिकट टेप लावून पॅक करून दिले. ते खाऊ पण लागलो ना मी थोडं,
हा
ते पण एक मोठं काम आहे.
ते लय मोठं काम आहे उलट, आहे का ना हो? आम्ही दोघांनी पण करू लागलो तसं काम ते. आता हे यांचं काम चालूच
मी वाटी आणली पण आता ही थोडी आपरी पडत. तर सोनार तेव्हा त्यावेळेस म्हटलं होता की दीड दोन वर्षापर्यंत चालेल. आता ही अंशला अपुरं येईल नाही, तेवढं पाणीच पितोय मा बघू.
ते जाऊ दे तिकडे.
ताट सुद्धा चांदीचं आणलंय अंशुला जेवायला.
एवढे दोनच संत्रे होते का गं? फ्रीजमध्ये ठेवू,
केळा नको ठेव फ्रीज मध्ये.
वरती ठेवते.
त्याला अन्नप्राशन भरवा ना मला.
झालं आता काय बारीक,
माझं बी नाही झालं लहानपणी अन्नप्राशन.
त्यात आमची काय चुकी बरं.
तुमचं कुठं झालं होतं?
मी काय म्हणतोय माझं झालंय म्हणून नाही झालं ते, मी दिसतच ना त्या व्हिडिओमध्ये.
व्हिडिओ झाला ना तुमचं?
बॅक साईडनं व्हिडिओ काढताय असं थोडं असतं. हे बघा इकडं लय आघाडीचं काम चालू आहे जबरदस्त. हो आधी ते हे काढा की ते मागच्या नावाचं. हे बघा आता हे डेकोरेशन उतरायचं म्हणलं मागून पेना लावले, त्या सोडून राहिले, एक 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 काढून राहिले.
मग पाहते मम्मी पाहते.
आणि मी मजा पाहतोय इकडे. तुम्ही तर खाऊ राहिलाय, मी तरी मजा पाहू राहिलो.
पप्पा राहिला या.
आणि माऊनी केलं, लावलं पण आता
नाही नाही, ते असं अख्खं क्रेडिट तुम्ही ना घेऊ, आम्ही पण होतो काहीतरी करू लागायला. मी पण दोन पिना लावल्या. मग आता मी यायच्या आधी केलं तर त्यात नाही काय चुकी बरं. मी सांगितलं होतं ना मी दोन अडीचच्या पुढे येणार आहे, पण आलो तीन वाजता घरी ना, मी अडीच तीनला चालू ना. पूर्वी फ्रेम कशी दिसत होती बघितली ना, ना आता एक मिनिट पण नाही झाला, डिस्ट्रॉइड करून टाकली सगळी. अशा पद्धतीने केलं तर सगळं सेलिब्रेशन झालंय मस्तपैकी. अंशूचं अन्नप्राशनाचा कार्यक्रम अशा पद्धतीने संपन्न पण झालेला आहे आणि भरपूर मेनू होते, त्यातले आम्ही काही खाल्ले पण आणि आता पॅक करून ठेवू राहिले. आता काय आहे ते कोण खाणार आहे ना, परत खाणार आहे पण आता हां, त्यामुळे आता परत जास्त ते करू राहिले. सगळं पॅकअप करायचं काम चालू आहे आता. खूप सारे कष्ट घेतले होते एवढं डेकोरेशन करायला, ते मी कमी घेतले होते, यांनी जास्त घेतले होते.
हो, एक लाईक, एक लाईक सबस्क्राईब.
एक लाईक करून टाका एवढ्या मेहनतीसाठी आणि शेअर तर करायला तुम्ही विसरणार नाही, ते आम्हाला माहितीचे. चला हांड्या भांडे
गवळा निघाली पाण्यात.
गवळण निघाली पाण्याला. ते काजू बदाम नाही भेटले इकडं, आणा पाहू.